गिजवणे ग्रामपंचायतीच्या कारभाराची सखोल चौकशी व्हावी यासाठी किसान सभेचं धरणे आंदोलन. गडहिंग्लज पंचायत समिती कार्यालयासमोर मांडला ठिय्या. चौकशी समिती नेमली नाही तर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा.
गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी पंचायत समिती गडहिंग्लज कार्यालयासमोर अभिनव पद्धतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायत गिजवणे येथील सन दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीतील कारभाराची सखोल चौकशी व्हावी यासाठी स्वतंत्र चौकशी समिती नेमण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून किसान सभेने जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकारी पंचायत समिती गडहिंग्लज यांना निवेदन दिलं. गिजवणे ग्रामपंचायतीच्या कारभारासंदर्भात सादर केलेल्या चौसष्ट मागण्यांवर प्रशासनाने गंभीरपणे दखल घेऊन सविस्तर तपासणी करावी आणि दोषींवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. किसान सभेचे समन्वयक संग्राम सावंत यांनी सांगितलं की गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेलं पत्र हे केवळ पळवाट काढण्याचा प्रयत्न असून सखोल चौकशी न होता ग्रामस्थांना दिशाभूल केली जातीये. लेखापरीक्षण हा अंतिम दस्तऐवज नसून त्यातील बाबींची पुन्हा तपासणी आवश्यक आहे. प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात अखिल भारतीय किसान सभेचे समन्वयक संग्राम सावंत, सागर शिंदे, गणेश कळेकर, जनार्दन तोडकर यांच्यासह गिजवणेमधील अनेक ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.